हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर आज आहे आखाजी आणि आमच्याकडं कसं म्हणजे आखाजीला कसं असतं, आपले पितरांना जेवू घालायचं असतं. तर आज पहिला आमरस पितरांना जेवू घालतात, त्यामुळं इकडं चालला आहे स्वयंपाक माझा. तर इथं शेगडीवर पोळ्या करते मी, पहिल्यांदा पोळ्या करून घेणार आहे, नंतर बाकीचा स्वयंपाक करायचा आहे. आणि आई गेली अनुला घेऊन बाहेर, आणि अनु इकडे आल्यापासून एवढी म्हणजे एवढी फिरते ना, सगळे रस्त्याने इकडून तिकडे इकडून तिकडे चालू असते, बाहेरच असते ती खेळायला. आणि इकडे आहे स्वराज,
हाय हाय.
आणि तो पण तर त्याचं पण चालूच असतंय, तो पण काही कमी नाही. तर हे बघू शकता इकडे पोळ्या चालल्यात, पोळ्या करून घेते आणि नंतर सांड्या कुरड्या पापड वगैरे तळायचे आहेत, शेवया वगैरे. आणि चपात्या झाल्याच्या नंतर मी दाखवते तुम्हाला ते. इकडं मस्त असं तेल ठेवलं गरम करण्यासाठी, मोठ्या कढईमध्ये ठेवलं, कारण पापड वगैरे तळले ना तर खूप मोठे मोठे होते, त्यामुळं इकडं पापड, सांड्या, कुरड्या आणि शेवयाचा भात बनवायचा आहे. आणि हे फ्राय करायचे आहेत, आता तळायचे आहेत कुरड्या वगैरे. दाखवते मी तुम्हाला मस्त सांड्या आणि कुरड्या आईनेच केलेल्या अगोदर. तर हे बघू शकता मस्त असं कुरड्या. काय झालं? तर हे बघू शकता मस्त अशा आपल्या कुरड्या उठत आहेत. मस्त झाल्या बाई कुरड्या. हाव. दोन दोन येड्याचे आहे का? दोन येड्याचे आहे? दोन येड्याचे आहे का? आई तर हे बघू शकता आपण उडदाचे आणि मुगाच्या डाळीचे केलेले पापड. तर आता हे फ्राय करायचे. खूप मोठे मोठे व्हायला लागले. एक एकच टाकते. बघू शकता तुम्ही किती मोठा झालाय पापड फ्राय करून. हे बघू शकता, हे बघा. तर आता हे पापड फ्राय करून घेते. तेल तापलंय, अजून काही तळले नव्हते ते, पहिल्यांदाच फ्राय करायला चाललेत आज.
मम्मी, आंब्याचा रस कधी?
आता करायचं आहे
सगळ्यासाठी? हा,
सगळ्याला.
कोण कोण येणार आहे?
कोण कोण आपणच आहे,
आज जेवायला कोणतरी येणार आहे ना?
ते पूजा ताईचे पप्पा येत असते.
अजून?
अजून कोण नाही.
आंबे कुठे आहे मग?
हे बघा, हे बघू शकता, एकदम असे मस्त भारी सफेद आणि मस्त पापड झाले. आपले पापड मसाल्यासाठी विकत भेटतात ना मोठे मोठे, अगदी तसेच पापड झाले.
आणि तेल व्यवस्थित काढून घेतलं तर, नाही तर मग तेलकट होतं, त्याच्यामुळं पापड तळून घेते. अनु अनु हाय कर ना एकदा, बघा कशी पळते बघा. I I I I I कर अनु, हाय कर, हाय कर ना बाबू, हाय कर ना. बसली वर जाऊन झोप्यावर. तू वेडी आहे ए नाटके, ऐ ए नाटको बाई. हे बघा <laughs> काय चाललं. झोप आली का तुला? ए झोप आली तुला? नुसती पळती इकडं तिकडं. तर हे बघू शकता इकडं मस्त असे पापड, सांडई आणि कुरडई तळून झालेली आहे. सांडई आणि कुरडई आता खाली दबली, इकडून दिसू शकते हे बघा. आणि इकडं वरती पापड ते एवढं फ्राय केलेत. आता ह्या शेवया याचा भात करायचा आहे शेवयांचा. आणि तुमच्याकडे याला काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा, आणि कशा पद्धतीने बनवतात तर ते पण सांगा. या गव्हाच्या आहे, रव्याच्या पण, हे रवा आणि मैदा त्याचे पण बनवतात. तर तुम्ही कशा बनवता नक्की कमेंट करून सांगा. आणि याच्यासाठी इकडे ठेवलं आहे पाणी गरम करायला. त्याला काय जास्त नाही, पाण्यात साध्या उकडायला लागतात ते. आली मागं. काय खाल्लं? आ नुसती माती खायला लागली काय तू? रुमाल आता हे झाकून ठेवू काय? हे बघा अनुचा झोका खाली लागू रा जुगाड, कसं पण जुगाड करायला लागतं आम्हाला झोक्यासाठी. तिला आता सवय झाली इकडे गावाकडे आल्यापासून झोक्यात झोपायची. आणि तुझं झोपायचा ऐ चालली ती पण सोडायला लागली आई.
तिकडे सोडायचं बाई.
ऐ आणू तुला गाय करायची ना? मला आता भाज्यांचं पीठ भिजवायचं आहे, बेसन. मग भजे झाल्याच्या नंतर मग सगळा स्वयंपाक रेडी झाला. तर बघू शकता तुम्ही इकडं पसारा, आणि इकडे शेगडीवर पाणी हे होतं भातासाठी. तर एक चांगलं आहे इकडं, गॅस लागायचं काम नाही, लाईट यांची इथली जात नाही आणि सगळा स्वयंपाक वगैरे शेगडीवर होऊन जातो, गॅसची बचत चालली. आणू तर एवढी परेशान करते ना बापरे. चला तर मग कांदा भजीसाठी कांदा वगैरे कापून घेते आणि नंतर बोलते तुमच्या.
तर हे बघू शकता इकडं मस्त अशी पेस्ट करून घेतली याची. ठसका झालाय थोडा. तर आता भज्यांचं आपण पीठ मळून घेऊ. हे बघू शकता एवढं बेसन घेतलंय आणि हे घरगुती बेसन आहे. आणि आपण कापून घेतलेला कांदा तर धुवून घेतलाय कांदा स्वच्छ मी. हे बघू शकता. तर हा कांदा टाकते त्यामध्ये. मस्त होतात अशा पद्धतीने जरी बनवले तुम्ही भजी तर. हळद आणि आपण केलेली पेस्ट, मिरची, लसूण, जिरं आणि ओवा. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. हे बघू शकता. आणि आता याला आपल्याला थोडं थोडं पाणी घालून छान मिक्स करून घ्यायचे. हे बघू शकता इकडं मस्त शेवया टाकल्यात आणि याला जास्त वेळ शिजू द्यायचं नाही. एक दोनदा थोडीशी उकळी आली की काढून घ्यायचे, कारण जास्त शिजले ना की मग हे गिद्दा होतात, चिकट चिकट चिकटतात एकमेकींना. तर थोडंसं 5 मिनटं शिजवून घ्यायच्या. इकडं भज्यांचं पीठ मळून झालंय, भिजवून ठेवायचं 5-10 मिनटं, म्हणजे छान मुरतं. आणि इकडं भात पण होते आपला. लास्टला भजे झाले की स्वयंपाक पूर्ण होतो आपला. हे बघू शकता मस्त अशा शेवया झाल्यात आणि अशा आपल्याला काढून घ्यायच्या झारेनं. पूर्ण पाणी निघलं पाहिजे. झालंय, याला दुधान भात खायचा आहे.
मला पण खायचं, भूक लागली. आम्ही टाक याच्यात.
थांब जरासं काही काढू दे, काढल्यावर देते, थांब ना जरा. आलेलं आहे ना आता. तर आता घ्यायचेत भजे काढून. हां टाकलाय घाणा मी, थांब जर. आहे का
नाही ना.
तिथं अटकेल नाही बाजारची थैली,
बाजारच्या
ती मिन्या जाय ती
नाही, लय झालं बाजार.
किती मोठा हो त्याला. मी आजची भजे खाऊन पाहू.
बरंच करून सगळं नाही ना.
बरेच दिवसापासून भजे काढले नाही.
दुकान करेल का?
नाही रे, इथं पण.
तो कुठं आला घरी? जमले का स्वराज? मस्त फ्राय झाले, आता काढून घ्यायचे. हे बघू शकता मस्त असे आपले भजे रेडी झाले आणि एकदम सॉफ्ट झालेत. तर याला कोथिंबीर नव्हती तरी पण छान होतात असे भजे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि आता स्वयंपाक झालेला आहे माझा पूर्ण. आता बनवायचा आहे मला आंब्याचा रस. रस झाला की मग सगळा स्वयंपाक आपला रेडी आहे. नंतर मग पूजा वगैरे करून फोटोची जेवायला जेवू घालायचं आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. चला तर मग आमरस करून घेते. हे बघू शकता इकडं नैवेद्य दाखवलेला आहे आणि अशा पद्धतीनं आमच्याकडे ठेवतात पितरांसाठी नैवेद्य. हे खाली मातीचं कर आणि त्याच्यावर ते एक एक सगळं ठेवून पदार्थ जेवढे बनवलेले असतात तेवढे, आणि साईडला दिवा वगैरे. आणि हे माझे पप्पा आहेत, तर बघा तुम्ही, आज त्यांना जाऊन 10 वर्ष पूर्ण झालेत.
हे बघू शकता. अनुला इकडे जे जे करायला, जे जे घे साईडला, तिला हात लावून दे.
चला चलो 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 चलो.
ये कोण तू आला का पा? ही बर्थडे गर्ल, बर्थडे गर्ल. चल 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 चल. कुठं चालली तू? कुठं चालली? I I I, कसं खेळणं चाललंय हिचं मातीत. सोड, उठ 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 लोक, पाऊस आला बापरे, पाऊस आला, पाऊस आला. आवाज येत असेल तुम्हाला कसा पाऊस झालाय, कशा पाऊस झालाय. चला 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 घरात चला बाबा. हे बघू शकता मस्त असं वातावरण झालंय पावसाचं आणि पाऊस पण चालू झालाय. I I I I, उठ उठ आणा, उठवा. हे बघू शकता पाऊस चालू झालेला आहे. हे बघा शेती, तुम्हाला मी वातावरण दाखवते एकदा. मग सकाळपासून एवढी गरमी होत होती भरपूर. स्वराज
आला पावसाचे.
पावसाचे दिन नाही आले अजून. एवढी गरमी होत होती ना आणि दुपारपासून एवढी हवा सुटली भरपूर आणि आता पाऊस चालू झालाय. तुम्हाला दाखवते मी बॅक कॅमेऱ्यानं वातावरण.
हाय पाऊस.
हे बघू शकता तुम्ही वातावरण.
आई, तुला मला घेऊन ये बाबा.
एकदम असं काळं काळं झालंय पूर्ण. हे बघा पाऊस पडलाय, पडतोय अजून जोरात चालले आता शितोडे परत, हे बघू शकता.
आता आता भरणं झालं. आता काय भरणं?
आणि वरून कसं व्ह्यू मस्त दिसतो म्हणून म्हटलं वरती जाऊन दाखवतो तुम्हाला, बघू शकता तुम्ही. आई आई उड्या नको मारू. चालू झालाय. आणि एवढी गरमी झाल्याच्या नंतर पाऊस आला की एकदम भारी वाटतं, थंड थंड झालंय मस्त आता वातावरण. पण विजा वगैरे पण व्हायला लागल्यात. अजून तर पावसाळा लागायला भरपूर दिवस बाकी आहे. तरी पण मस्त झालं एकदम वातावरण थंड झालं. आणि इकडं बघू शकता पाणी हौद भरलेलं आहे. ए स्वराज, आई आवाज देते तुला. तर आज आखाजी आहे आणि आज मला वाटते म्हणजे अक्षय तृतीया. आखाजी कोणाला जर माहीत नसेल तर अक्षय तृतीया म्हणतात. तर अक्षय तृतीयाला जे काय असतं ते सगळं झालेलं आहे. कारण ते पितृ म्हणजे पितरांना जेवू घालणं वगैरे असतं ना आमरस, पहिल्या आमरसावर, तर त्यांचं सगळं झालेलं आहे आज. आणि तुमच्याकडे तुम्ही कशी साजरी करता अक्षय तृतीया नक्की कमेंट करून सांगा. तर आमच्याकडे तर असंच असतं. हे बघू शकता स्वराज पण. ए कशाला उड्या मारतो, कशाला उड्या मारतो?
हा, काय नाही.
काही नाही, आई आवाज देते खाली गेली.
काय म्हणता?
तर चला तर मग
हे बघा, आता मी कसं येतो.
गावाकडे आहे तोपर्यंतच ही मज्जा भेटते रे, तर मग तिकडे गेल्यावर काही नाही. <laughs>
वा.